बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. उमदी परिसरात पुन्हा मोठा आवाज, नागरिक भयभीत. मोठ्या गूढ आवाजाचे गूढ उकलेना. उमदीसह परिसरात गुरुवारी सकाळी 9:45च्या सुमारास पुन्हा एक मोठा आवाज ऐकायला आला. या आवाजाने घरातील लोक भयभीत होऊन घराबाहेर आले. एकमेकांना विचारू लागले, मात्र इतका मोठा आवाज कुठून आला हे मात्र समजू शकले नाही. त्यामुळे यापूर्वी देखील या परिसरामध्ये मोठे आवाज नागरिकांना ऐकायला आले आहेत. मात्र हे नेमके आवाज कशाचे आणि कुठून येतात याचे गूढ अद्यापही उकललेले नाही. मोठा आवाज येत असल्याने उमदी परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. संबंधित विभागाने यावर अभ्यास करून हा आवाज नेमका कुठून आणि कशामुळे येतो याची माहिती नागरिकांसमोर स्पष्ट करणे अपेक्षित आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी असा मोठा आणि गूढ आवाज जमिनीतून कायमस्वरूपी ऐकायला येत होता. यावर संबंधित विभागाचे पथक येऊन अभ्यास केला, मात्र या आवाजाचे गूढ उकललेले नाही. गुरुवारी सकाळी पुन्हा आलेल्या आवाजामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. गुरुवारी सकाळी 9:45च्या सुमारास मोठा आवाज परिसरातील 20 किलोमीटर अंतरापर्यंत लोकांना ऐकायला आला आहे. मात्र या आवाजाचे गूढ अद्यापही लोकांना कळालेले नाही. त्यामुळे संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा नेमका आवाज, इतका मोठा आवाज कुठून येतो याचा खुलासा नागरिकांसमोर करणे अपेक्षित आहे. या परिसरातील लोक भीतीच्या छायेखाली आहेत. त्यांना दिलासा देण्यासाठी अभ्यास करून प्रशासनाने आवाजाचे गूढ लोकांसमोर मांडणे अपेक्षित आहे. या परिसरातील नागरिक सध्या अनेक तर्कवितर्क लावत आहेत. भूकंप होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. त्यामुळे नेमका आवाज जमिनीतून येतो की आकाशातून का आणखी कुठून येतो याचा थांग पत्ता अद्यापही लागलेला नाही. त्यामुळे नागरिक भीतीने भयभीत झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाने हा आवाज या परिसरातच का येतो, कशामुळे येतो हे स्पष्ट करावे आणि भयभीत झालेल्या नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणीही या परिसरातील नागरिकांनी केलेली आहे.